मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आठवा वेतन आयोग लागू करण्याबाबत अर्थसंकल्पात मोठी घोषणा होण्याची शक्यता अशी बातमी पुढे येत आहे. त्याबद्दलचे सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलेलो आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून आपल्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, देशातील केंद्र सरकारच्या अधीनस्थ सरकारी कर्मचाऱ्यांना या अर्थसंकल्पामध्ये नवीन वेतन आयोग समितीची स्थापना करण्याची मोठी शक्यता आहे. बजेटमध्ये होणार मोठी घोषणा. दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मोदी सरकारचे शेवटचे अर्थसंकल्प असून केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारमन हे अर्थसंकल्प सादर करणार आहेत. हे अर्थसंकल्प असल्याने यामध्ये देशातील सर्वांनाच खुश करण्यासाठी तरतूद करण्यात येणार आहे. यामध्ये देशात तब्बल पन्नास लाखपेक्षा अधिक सरकारी कर्मचारी नवीन वेतन आयोगाच्या प्रतीक्षेत आहेत. त्यामुळे नवीन वेतन आयोग समितीची स्थापना केल्यास आगामी निवडणुकीमध्ये निश्चितच विद्यमान सरकारला फायदा होणार आहे. नवीन वेतन आयोगाची स्थापना याच वर्षी पहा मित्रांनो, दर दहा वर्षानंतर सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग लागू करण्यात येत असतो. तर मागील वेतन आयोगाचा विचार केला असता वेतन आयोग लागू करण्यापूर्वी वेतन आयोगामध्ये नवीन वेतन श्रेणी, आर्थिक विश्लेषण, सांख्यिकी विवरण यांचा सविस्तर अहवाल तयार करण्याकरता दोन वर्ष अगोदर वेतन आयोग समितीची स्थापना करण्यात येते. यामुळे अर्थसंकल्पामध्ये निश्चितच नवीन वेतन आयोग स्थापन करण्याबाबत तरतूद करण्याची शक्यता आहे. यामध्ये केवळ नवीन वेतन आयोग म्हणजे आठवा वेतन आयोग समितीची स्थापना करण्यात येईल. यामध्ये अध्यक्ष, सदस्य, सचिव यांची निवड करण्यात येईल, जे की आठवा वेतन आयोग लागू करण्याबाबत अहवाल तयार करतील. किमान वेतनामध्ये होईल वाढ. मित्रांनो, कामगार युनियनच्या मागणीनुसार कर्मचाऱ्यांच्या फिटमेंट फॅक्टरमध्ये तीन पॉईंट अडुसष्ट पट वाढ करण्याची मागणी होत असल्याने याप्रमाणे केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनामध्ये आठ हजार रुपये तर महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनामध्ये सहा हजार रुपयाची वाढ होईल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.